अकरावी ऑनलाईन केंद्रीय प्रवेश प्रक्रिया येत्या एकोणीस मेपासून सुरू होत आहे. याआधी म्हणजे उद्यापासून महाविद्यालयांच्या नोंदणी प्रक्रियेला सुरुवात होणार आहे. यंदाच्या वर्षी विद्यार्थ्यांना त्यांच्या पसंतीच्या महाविद्यालयात प्रवेश मिळावा यासाठी संपूर्ण नियोजन केलं गेलंय. लवकरच विद्यार्थ्यांसाठी प्रवेश प्रक्रियेची अधिकृत वेबसाईट जाहीर करण्यात येणार असल्याची माहिती सहाय्यक उपसंचालिका स्मिता गौड यांनी दिली आहे. बारावीचा निकाल लागल्यानंतर आता दहावीचा निकालही काही दिवसात अपेक्षित आहे. या पार्श्वभूमीवर अकरावीच्या ऑनलाईन केंद्रीय प्रवेश प्रक्रियेला सुरुवात होणार आहे. सहा मे रोजी शासनाचा जी आर प्राप्त झाला असून प्रवेश प्रक्रिया पूर्णतः ऑनलाईन पद्धतीनं राबवली जाणार आहे. विद्यार्थ्यांना कुठेही असतानाही त्यांच्या पसंतीचं महाविद्यालय निवडता येणार असून तिथंच प्रवेश घेता येणार आहे. महाविद्यालयांच्या नोंदणी प्रक्रियेला आठ मे पासून सुरुवात होत आहे. दहावीचा निकाल लागल्यानंतर एकोणीस मे पासून प्रवेश प्रक्रिया सुरू होईल, असं सहाय्यक शिक्षण उपसंचालिका स्मिता गौड यांनी सांगितलं. विद्यार्थ्यांसाठी लवकरच अधिकृत वेबसाईट जाहीर केली जाणार असून यावर त्यांना ऑनलाईन अर्ज भरायचा आहे. अर्ज करताना एकापेक्षा अधिक जास्तीत जास्त दहा पर्याय प्राधान्यानुसार द्यायचे आहेत. विद्यार्थ्यांच्या पसंतीनुसार प्रवेश मिळेल असं नियोजन यावर्षी करण्यात आलं असल्याचं स्मिता गौड यांनी सांगितलं.